shri swami samarth. नेहमीप्रमाणे घरातील कामावरून मी माझं मशीनवरचं कपड्या कपडे शिवण्याचं काम चालू केलं. मशीनवर काम करत करत मला यूट्यूबवर व्हिडिओ ऐकायची सवय होती. मी मोबाईलवर सर्च करू लागले, आज एखादा नवीन चांगला व्हिडिओ आलाय का ते तरी बघूया ना. आणि माझं काम चालूच होतं आणि मी व्हिडिओही बघत होते. व्हिडिओ सर्च करता करता एक व्हिडिओ मला त्यामध्ये असा दिसला. त्याचं टायटल असं होतं की स्वामी महाराजांची ही सेवा करा, तुम्हाला मनासारखी नोकरी मिळेल. बघूया म्हटलं काय आहे या व्हिडिओमध्ये. आणि तो व्हिडिओ मी ऐकत होते. तो व्हिडिओ ऐकून झाल्यानंतर माझ्या मनात आलं, अरे अशी सेवा करून काही नोकरी मिळते का? त्यासाठी आपल्याकडे चांगलं शिक्षण पाहिजे, एखादं चांगला डिग्री केलेली पाहिजे, कोर्स झालेला पाहिजे. जर आपल्याकडे यातील काही नसेल तर कशाला उगीच सेवा करायची महाराजांची, आणि का महाराजांनाही त्रास द्यायचा? जाऊ दे, ज्यांच्याकडं नो डिग्री आहे, शिक्षण आहे, ज्यांना नोकरीची गरज आहे ते करतील ना सेवा. नंतर काही दिवस असेच व्हिडिओ डोळ्यासमोर जात होते. मी कधी कधी बघायचे, कधी कधी नाही बघायचे. कारण ज्या रस्त्याला आपल्याला जायचं नाही ना, त्या ठिकाणचा पत्ता कशाला विचारायचा. एके दिवशी एक व्हिडिओच्या खाली मी एक कमेंट्स वाचली की त्या की मी महाराजांची एकवीस पारायणं केली आणि मला माझ्या मनासारखी नोकरी मिळाली, अशी एक कमेंट एका ताईंनी केली होती. मी माझ्या मनात विचार आला, जाऊ दे, कोणाला तरी याचा फायदा झाला ना. पण मला जर हा व्हिडिओ गेल्या चार पाच वर्षापूर्वी भेटला असता तर मीही स्वामी महाराजांची पारायणं केली असती आणि मलाही माझ्या मनासारखा जॉब मिळाला असता. आणि मी कळत न कळत मी माझ्या भूतकाळात रमून गेले. माझं शिक्षण चांगलं होतं, पण परिस्थिती खूप हालाखीची होती. म्हणून मी ठरवलं की आपण कॅम्प्युटर शिकून चांगला एका जॉब करायचा. आणि मी कॅम्प्युटर शिकले, चांगल्या मार्कांनी पासही झाले आणि मी गव्हर्मेंट जॉबसाठी अभ्यास करू लागले. मला खात्री होती की नक्की माझं कुठंतरी काम होणार, कारण मी तसा अभ्यासही करत होते. त्यावेळेला स्वामी महाराजांचे सेवा पारायणं याबद्दल काही माहिती नव्हतं, फक्त स्वामी महाराजांचं नाव माहीत होतं. पण त्यांची सेवा केली की जॉब मिळतो हे अजिबात असलं काही माहीत नव्हतं. आणि माझ्या डोक्यात एक होतं, जर जॉब मिळाला तर माझी मुलं लहान आहेत, त्यांच्याकडे कोण बघणार, घर कोण बघणार. पण म्हटलं जाऊ दे, तरी जॉब तरी मिळू दे. परीक्षेचे दिवस जवळजवळ येऊ लागले आणि मीही माझा अभ्यास करत राहिले. म्हणतात ना, सगळं कसं जुळून येतं, पण त्याला नशिबाची साथही लागते. दुधात जसा मिठाचा खडा पडला की दूध खराब होतं, अगदी तसंच सगळं घडलं. सगळं कसं नीट चाललेलं, मी चांगल्या मार्काने पास होणार ही आशाही माझ्या मनावर होती. आणि मध्येच कोरोनाचं संकट आलं.
आणि हे संकट असं होतं की दोन वर्ष काहीच करता आलं नाही. कोरोना आला, सगळ्या परीक्षा कॅन्सल झाल्या. मनात पाहिलेली सगळी स्वप्न त्या कोरोनासोबत वाहून गेली. तोपर्यंत वयाची अट पूर्ण होत होती. सगळी पुस्तकं, काढलेल्या नोट्स गोळा करून कपाटात ठेवून दिल्या. आता प्रश्न होता घर चालवण्याचा. मनात नसतानाही मशीनवर कपडे शिवायला लागले. काही गोष्टींना पर्याय नसतो ना. हळूहळू आवड नसतानाही त्यामध्ये आवड निर्माण करायला लागले. मुलं लहान असल्यामुळे घराकडेही लक्ष देणं गरजेचं होतं. त्यामुळे जॉब करणं हा विषयच डोक्यातून काढून टाकलेला होता. असा हा माझा भूतकाळ जरी मला आठवला ना तरी मला खूप त्रास होतो. मी विचार करता करता या सगळ्यातून बाहेर आले आणि मी महाराजांना म्हटलं, महाराज खूप विश उशिरा भेटला हो तुम्ही मला. ठीक आहे ना, आता तुमच्या आशीर्वादानं माझं चांगलंच चाललं आहे, पण त्यावेळेला जर भेटला असता तर मीही जॉबसाठी पारायण केलं असतं ना. कारण माझी जी बोटं कॅम्प्युटरच्या कीबोर्डवर चालत होती ना, ती आता मशीनच्या चाकावर फिरायला लागलेत आणि मला आता मशीनचं काम आवडायला लागलं आहे. मला नाही आता परत कॅम्प्युटरकडे जायचं आहे, कारण एकदा वय झाले की आपल्या सगळ्या मनातील इच्छा मरून जातात. आणि जरी एखाद्या जॉबसाठी ॲप्लिकेशन केलं तर जॉब, घरातील कामं, मुलं हे सगळं आता ॲडजस्ट नाही होणार. आणि आता जॉब करायचा म्हटलं तर एक्सपिरियन्सची गरज हल्ली खूप असते. त्यामुळं जाऊ द्या महाराज, मी आहे ना त्यात खुश आहे. कारण आता मला कॅम्प्युटरमध्ये अजिबात आवड राहिलेली नाही. आणि मशीनवर कपडे शिवण्याचा जॉब मिळतो हे तर मी कधीच ऐकलेलं नाही आहे. हां, आता ठीक आहे, मोठमोठ्या गारमेंट्स कंपन्या असतात, त्याच्यावर मशीनवर कपडे शिवले जातात, पण त्यांचं काहीतरी म्हणतात टार्गेट असतं आणि ते काम म्हणजे ते तर काम नकोच, कारण पेमेंट पण कमी असतं आणि त्रासही जास्त असतो. त्यापेक्षा जाऊ दे ना, आपलं काम बरं आणि आपलं आपण घर सांभाळून करतो आहे ना आणि सगळं व्यवस्थित चाललं आहे ना. त्यामुळं आता माझी आवड हीच झालेली आहे. कमी पैसे मिळतात मिळू दे, पण कमीत कमी आपल्याला आवडणारं काम तरी आपण करतो आहे ना. जाऊ द्या महाराज, मी यामध्येच आनंद मानते. माझे प्रॉब्लेम्स आता बरेच कमी झालेत आणि उगीच नाही त्या गोष्टींसाठी कशाला महाराज तुमच्याकडे हट्ट करायचा. आणि मला मशीनच्या कामात इंटरेस्ट आहे आणि उगीच जॉब पाहिजे जॉब पाहिजे म्हणून महाराजांना का मी त्रास देऊ आणि मीही करून का घेऊ. त्यापेक्षा जाऊ द्या महाराज, मला हे काही जॉबच्या ह्या फंद्यात पडायचंच नाही, आपलं माझं मशीनचंच काम चांगलं. असं मी बऱ्याच वेळा महाराजांना म्हणायची माझ्या डोक्यात जॉबचा विषय आला की.
काही दिवस गेले. मी ज्या ठिकाणी फॅशन डिझायनिंगच्या क्लासला जात होते ना, त्या मॅडमचा मला एक दिवस कॉल आला. त्यांनी मला विचारलं, तुम्ही जॉब करू शकता का? मी म्हटलं, अरे असं काय झालं मॅडमना, त्यांना तर सगळं माहिती आहे आणि मला तर आता जॉबमध्ये इंटरेस्ट नाही आणि त्या थोडीच मला कपडे शिवायचा जॉब देणार आहेत आणि कपडे शिवण्याचा जॉब असतो हे तर मी कुठं ऐकलेलं नाही आहे. म्हणून मी मॅडमना सरळ सांगितलं, नाही जमणार मला. त्यावेळेला त्या मला सांगायला लागल्या, सरकारच्या मोठमोठ्या एन जी ओच्या संस्था असतात, तिथे गरजू गरीब महिलांना मशीन क्लास मोफत शिकवला जातो. त्यांना शिकवण्यासाठी ट्रेनिंग टीचर म्हणून जागा खाली आहेत आणि मी तुम्हाला विचारते. मला हे ऐकून शॉकच बसला. मी फोनच कट केला. माझ्या घरात स्वामी महाराजांचा फोटो आहे. मी फोटोसमोर उभी राहिले आणि महाराजांना विचारलं, काय महाराज माझी गंमत काय करताय? मी तर माझ्या मनातलं सगळं तुम्हाला सांगते, पण हे कसं शक्य आहे? कपडे श म्हणजे मशीनवर मी तर कपडे शिवते आणि यामध्ये जॉब असतो, कसं शक्य आहे महाराज? मला वाटलं, म्हणून मी परत एकदा मॅडमना फोन केला. मला असं वाटायला लागलं कदाचित मॅडमनी चुकून मला कॉल केला असेल. मी परत त्यांना कॉल लावला तर त्यांनी मला परत तेच सांगितलं. आता मात्र मला त्यांच्यावर विश्वास ठेवावा लागला. त्या दिवशी मी महाराजांच्या समोर खूप रडले, कारण मी त्यांच्यावर कुठेतरी अविश्वास दाखवला होता. पुन्हा मी पारायणाला सुरुवात केली. अडचणी तर येत राहिल्या, पण महाराजांनी त्यामधून मला रस्ता दाखवला. ज्या वेळेला इंटरव्ह्यूला गेले त्यावेळी मनामध्ये खूप भीती होती, कारण त्यांनी सांगितलेलं होतं फॅशन डिझायनिंगमध्ये जेवढे काही कपडे स्टिच करायचे असते त्यातील कोणतंही आम्ही तुम्हाला शिवायला सांगेल. आणि मला तर फक्त ब्लाऊज आणि ड्रेसच यायचे, ते पण मी डिझाईनचे यूट्यूबवर बघून शिकायचे. आता बापरे, परत एकदा टेन्शन आलं, आता नक्की काय मला सांगतायत. पण त्या दिवशी एकच मनात विचार केला, त्यांनी आपल्याला रस्ता दाखवला आहे ना, पण आपण किती प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय त्यावर आपलं यश अवलंबून आहे. जाऊ दे, आपण हा प्रयत्न करायचा. आणि मी कमी वेळात अगदी छान फिनिशिंगमध्ये ब्लाऊज शिवून इंटरव्ह्यूमध्ये चांगल्या मार्कांनी पास झाले. अशी ही स्वामी महाराजांची कमाल. कधी कोणत्या ठिकाणी कोणता चमत्कार करतील ना काही सांगू शकत नाही. आपण एकदा आलोय ना स्वामी सेवेत, त्यामुळे जेव्हा वेळ भेटेल ना तेव्हा महाराजांसोबत आपल्याला काय वाटतंय ते बोलत राहायचं, आपली सुखदुःख त्यांना सांगत राहायचं, पण सारखं सारखं त्यांना आपला रडगाणं सांगायचं नाही. ते आपल्या आयुष्यात आलेत ना, यातच आपण समाधानी राहूया ना. आणि बघितलं ना, महाराज बघतील ना आपल्या लेकरांचं काय करायचं ते. आपण पा प्रामाणिकपणे प्रयत्न केले ना तर महाराज नक्कीच साथ देतील. आपल्याला जे पाहिजे ना ते महाराज आपल्याला देणारच, फक्त त्यासाठी योग्य वेळ यायला पाहिजे. shri swami samarth.